हॅलो एव्हरीवन, कशा आहात सगळेजण? मस्त असाल, मजेत असाल अशी अपेक्षा करते. चला तर मग आता ब्लॉग मी सुरुवात केली आहे संध्याकाळच्या आपल्या इव्हिनिंगच्या चहापासून. तर माझा हा चहा बघून कोणाकोणाला चहा प्यायची तलब झाली नक्कीच सांगू शकता, पण माझा हा पूर्ण ब्लॉग बघा आणि त्यानंतर चहा प्यायला घ्या. तर असंच मस्तपैकी मी मस्त चहा असा घेत आहे आत्ता. आणि चला मी चहा enjoy करते, तोपर्यंत मस्त बिस्किट आणि यांनाही चहा देऊ करते. तर आपण भेटूयात पुन्हा, तोपर्यंत मी चहा घेते. चला तर मग छान असं दिवाबत्ती लावून घेतलेली आहे आम्ही आणि चहा वगैरे झालेलाच होता, तर दिवाबत्ती लावून घेतली आणि पिल्लूने छान असा नमस्कार केलेला आहे देवाबाप्पाला आणि स्वतःच्या स्वतः टिक्का लावतो बरं का. त्यानंतर मी नमस्कार करून घेतला, जे पिल्लूने जय केला मला मस्त असं दिवाबत्ती झाल्यानंतर फ्रेश होत होतो आणि त्यानंतरच विचारला चला आज बालदिन आहे तर मुलांना कुठेतरी बाहेर घेऊन जाऊयात म्हणून असंच प्लॅन करत केला तर नाही पण झाला बोलता बोलता सक्सेस आमचा प्लॅन. म्हणून फायनली दिवा वगैरे झालं, फ्रेश वगैरे झालो आणि चेंज केले कपडे आणि आम्ही थेट निघालो बाहेर. तर आमच्या लोणावळ्यामध्येच मेला भरलेला आहे, छान असं बघू शकता दृश्य किती भारी वाटते बाहेरून. तर तिथेच मुलांना घेऊन जायचं ठरलं आणि आज बाल दिवस होता, चिल्ड्रन्स डे होता. तर तिथं गेल्यानंतर बहुतेक किड्स आणि पॅरेंट्स आपल्या किड्सला चाइल्डला घेऊन आले होते. तर आम्ही शॉक झालो की खूप जण आम्हाला ओळखीचे भेटलेले आहेत आणि आमची ही उत्सुकता बघून काय विचारूच नका. पिल्लांचा बाहेरूनच चाललं होतं, मम्मा याच्यात बसायचं, मम्मा त्यामध्ये बसायचं. तिकीट काढेपर्यंत त्यांना दम काही निघत नव्हता, पण बाहेरचा लुक काही ती म्हणजे खूपच छान वाटत होता.
यांनी तिकीट काढून आणलं आणि मस्त असा व्ह्यू होता, काहीतरी बाहेर आल्यासारखंच वाटत होतं. बाहेरचा लुक तरी असा होता. फायनली आम्ही आतमध्ये एंटर झालेलो होतो आणि आमच्यापेक्षा यांना दोघांना जास्त घाई लागली होती की आतमध्ये आहे तरी काय. इतकं छान एंट्री त्यांनी दिली होती. आणि आतमध्ये गेल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त असे सगळे स्टॉल लागले होते की जे स्टॉल असे होते खेळणी म्हणा किंवा गेम्स म्हणा किंवा आपले जे गळ्यातले कानातले याचे काहीतरी स्टॉल होते. पण माझे कार्टून असे होते की मम्मा तू इकडे बघूच नको, लाईक म्हणजे डोळे झाकून घेत होता हा की तू ह्या स्टॉलला जायचंच नाही. त्यांना माहिती आहे मी एकदा स्टॉलमध्ये घुसले की त्यांचा सगळे खेळ बाजूला राहतात. त्यामुळे मला या दोघांनी अजिबात स्टॉलच्या तिथे जाऊन दिलं नाही. पहिलाच गेम स्टार्ट केला तो आमच्या डॅडांनी की जेणेकरून हे ग्लास पाडायचे होते, त्यानंतर ह्यातलं काहीतरी गिफ्ट भेटणार होतं. मी यांना म्हणते की तुम्ही नका ट्राय करू कशाला, पण त्यांचा बघून बघून मी पण ट्राय केलं आणि मलाही झालं नाही ते सक्सेस. असो, पण मज्जा घेतली. सेकंड आलो, पिल्लांची ॲक्टिव्हिटी बघायची होती, पिल्लांना ट्राय करायचं होतं. पण पहिले डॅडांनी ट्राय केलं, त्यानंतर दक्षने सटासट सगळे रायफलने बॉल फोडले. आणि Harshuची गंमत तर बघा, आपली हाईट केवढी आणि मला बंदूक पाहिजे असं काहीतरी त्याचं चाललं होतं. फायनली त्याला पण दिले. दक्ष पाच चान्स झाल्यानंतर हर्षला माझ्या पिल्लाला दिले. आणि हाईट बघू तुम्ही हर्षची, इतकी छोटी हाईट आहे तरीसुद्धा त्याला खेळायची होती गेम. पण बॉल तर नेम काय बसत नव्हता, पण बंदुकीच्या गोळ्या मात्र दुसरीकडेच जात होत्या. असं काहीतरी आमचं चाललंच होतं. बऱ्याच रायफल शूटिंग झाल्यानंतर मस्त बॉल असे कट बॉलवर फायरिंग केल्यानंतर दक्षूची काही हे होत नव्हतं. म्हटलं मला खेळायचं. दोघांनी भरपूर सारे रायफल केले आणि तिथून पुढे आम्ही निघालो दुसऱ्या गेमला. तिथे गेल्यानंतर पहिली गोष्ट आम्हाला तर माहीत नव्हतं आमचे तिथे सगळे रिलेटिव्ह आणि सगळे भेटणार. आम्ही दोघं हे दोघं यामध्ये खेळायला गेले. आणि त्या ट्रॅम्पलिन पार्कमध्ये खेळता खेळताच त्यांना दिसला त्यांचा आदी दादू प्रियांश आणि मग काय फुल जोशात सगळे मिळून एकत्र जमले आणि खेळ काही रंगला वेगळाच. आणि तुम्हाला माहिती आहे का, आम्हाला माहीत नव्हतं ते लोकं आले तर त्यांना माहीत नव्हतं आम्ही आलो. फायनली एका ठिकाणी भेटलो आणि मग सगळेच एकत्र आले आणि ह्यांचा जो आनंद बघून खरंच बालदिवस साजरा झाला असंच म्हणता येईल. कारण हे एकत्र आल्यानंतर त्यांची मस्ती, जोश आणि मुलांना म्हटलं तर एकत्र खेळायलाच, एकटे खेळण्यापेक्षा सगळे एकत्र भेटून फ्रेंड्स लोक किंवा भाई लोक एकत्र भेटल्यानंतर जी मस्ती करता येते ते एकांतात की करता येत नाही. मग एक छोटंसं पिल्लू तर बघा इतकं मस्ती करतोय, जीव आहे एवढीच पण किती मस्ती. हे मला फायनली माझ्या आधी आले होते ते मला भेटले, तर त्यांना हायफाय केलं आणि ते निघाले होते. फायनली त्यांचं खेळून झालं होतं. त्यानंतर मग आमच्या पिल्लांचं काही नुकतेच आल्यामुळे काय होत कंप्लीट नव्हतं. Harshuचं चाललं होतं हे गेम खेळू का ते गेम खेळू. फायनली त्यांनी याच्यातही त्यांचा हे खेळ घेतला करायला घेतलं आणि इथेही खेळले ते छान असे जम्पिंग जपांगमध्ये. काय विचारायलाच नको, इतकी सारी इथे मस्ती केली. आणि तिघं भाऊ एकत्र म्हटल्यानंतर की हा याला पकडतो त्याला पकड आणि पकडापकडी चालू झाल्यानंतर खाली कशाचे उतरतात आहेत.
त्यांना पडेल की काही भीती पण नव्हती, इतके जोरात ते मिक्स झाले होते. त्यानंतर बराच वेळ खेळल्यानंतर मला बरेच असे लोक भेटले ओळखीचे की जेणेकरून आज चाइल्ड डे होता, बालदिवस होता, त्यामुळे सगळेच पॅरेंट्स इथे आले होते आपापल्या मुलांना घेऊन. त्यामुळे भारी वाटलं की यार खरंच एक बालदिवस आणि आपल्या मुलांना वेळ देतात. रोज तर आपण वेळ देतोच, पण हा वेळ काहीतरी वेगळाच असतो की त्यांनाही माहिती असतो की आज चाइल्ड डे, बालदिवस आहे, तो त्यांच्यासाठीच आहे. त्यामुळं त्यांना एन्जॉय करण्यासाठी पॅरेंट्स लोक घेऊन आले होते. त्यामुळे भारी वाटलं की सगळेच पॅरेंट्स आपापल्या मुलांना घेऊन आले होते आणि मुलांना पण काहीतरी वेगळंच वाटत होते, आज आपला दिवस आहे. कारण दक्ष आज आला होता ना स्कूलमधून, मम्मा थोडं ओरडलं की म्हणायचा मला ओरडू नकोस, आज आमचा दिवस आहे, आज आमचा दिवस आहे, असा करून पूर्ण दिवस त्यांनी आमचा माझ्याकडून एकदम ओके करून घेतला, म्हणजे एकदम छान घालवला. त्यानंतर ते खेळून झालं, त्यानंतर पुन्हा यामध्ये खेळायला आलं की ह्या गाडीतच खेळायचं. तर म्हटलं ठीक आहे खेळा, तुमचा दिवस. आणि दक्षने मला ह्यावेळेस फरमाईश केली होती, माझा दिवस आहे, मी म्हणेल तेच करायचं, मी म्हणेल ते खेळायला द्यायचं, कारण आज माझा दिवस आहे. आणि किती छान वाटतं बघायला, बघू शकता तुम्ही, अक्षर लाईट लाईट सगळीकडे दिसायला. कोण मेला इतका भरलेला नव्हता, पण आज सगळीकडेच मला चिल्ड्रन गँग दिसत होती, कारण की बालदिवस असल्यामुळे. पिल्लू तर माझं काय वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करतच होतं, हे झालं की ते, ते झालं की हे, कुठल्याच ह्याला तो शांत बसत होता. तिकडनं तो कार खेळून आलाच होता नुकताच, लगेच या कारमध्ये त्याला बसायचं होतं. म्हटलं ठीक आहे चल बस, दादा बसलेत म्हटल्यावरती त्याला का नको असं त्याचं होतं. मग त्याला असं वाटतं की मला का नको, मी छोटा असलो तरी मी हे करू शकतो. त्याचं प्रत्येक गोष्टीत तेच असतं, मी करू शकतो. इतकी छान लायटिंग, सुंदर असं आकर्षण करून घेत होती, मस्त असं बघावं असं वाटत होतं. आणि पहिली गोष्ट सांगायचं म्हटलं की तिथे सगळं स्वच्छ असं होतं, त्यामुळे ह्यावेळेस मला मेला फार आवडला, कारण स्वच्छता खूप होती. त्यानंतर मस्त असे आम्ही ठरवलं की याच्यामध्ये बसायचं, कारण पिल्लं स्वतः एकटं म्हणत होती बसायचं, तर मी म्हटलं नाही आम्ही दोघं तुम्हाला घेऊन बसतो, आपण हे लास्ट आहे, तर म्हटले ठीक आहे. तर फायनली आम्ही ठरवलं याच्यात बसायचं. हे इतकं फिरत होतं जाम, भीती तर वाटत होती, तर म्हटलं चला घेऊयात डिसिजन आणि बसूयात. म्हणून मी दक्षला घेतलं, यांनी हर्षला घेतलं. फायनल राऊंड होता हा आमचा, की परत त्यापुढे चार मुलांनी चार्ज केलं होतं की नाही आम्ही याच्यात फार लास्ट बसणार. तर म्हटलं ठीक आहे, मी तर घेऊन बसली होती यांना, पण टेन्शन मात्र येत होतं की हे फिरताना गोले दोघं पडणार तर नाही ना, पकडलं तरी माझा तोल जाणार तर नाही ना, या साऱ्या मनात विचार घेऊन मी बसली खरं. पण म्हटलं आता बघूया ट्राय करून, मोबाईल तर ठेवून देणार होती, हे फायनल होतं. त्यातक्यात मला माझ्या छोट्या पिल्ला दिसल्या, जे मला खूप खूप आवडतात आणि त्यांनाही मी खूप आवडते आणि त्यांच्या मम्मी लोकं. तर त्यांना हायफाय केलं आणि झाला ना पाळणा चालू. तर मग काय तरी पण मोबाईल घ्यायची डेअरिंग बघा माझी. फायनली छोटा म्हणजे एकदम स्लो राईड होती म्हणून मोबाईल काढला. त्यानंतर फास्ट राईड झाली तर आम्ही मोबाईल बंद करून ठेवला. आणि आता एकदम फास्ट राईड झाली होती, मोबाईल तर काय घेण्याची इच्छाच नव्हती, पण पोराला पकडून ठेवलं होतं आणि एकदम जोरात राईड चालू असताना पण ह्यांनी आमचा व्हिडिओ शूट केला आणि इतक्या जोरात आम्ही ओरडत होतो की काय विचारूच नका, कारण की खूप जोरात ते फिरत होतं. मस्त मज्जा केली आम्ही चौघांनी, एन्जॉय असा केला आणि भारी वाटलं. आणि त्याच्यानंतर थेट हे म्हटले जेवायलाच बाहेर जाऊयात. मग त्या काय मुलं फुल खुश, त्यांना बाहेर म्हटलं की फुल उड्या मारत एन्जॉय करत असतात. तिथं पण अशा ठिकाणीच हॉटेल शोधलं की जेवताना पण त्यांना खेळता येईल, म्हणून त्या हॉटेलला गेलो आम्ही, किनारा हॉटेलला.
तिथं पण त्यांना खेळायला भेटेल तेवढं कमी होतं. म्हणजे त्यांनी बघितलं तेवढं तिथे पण गेम्स खेळल्या. जेवण ऑर्डर करेपर्यंत इतकं सारा एन्जॉय केला त्यांनी. तिथं पण छान अशी गाणी म्हणत होते, मस्त असं वाटत होतं. आणि मला ते हॉटेल आवडतं का माहिती का, असे जुने गाणे म्हणतात आणि गाणी म्हणताना एकदम डुलूशी वाटतं आणि भारी वाटतं. आम्ही ऑर्डर देतोय नाही देतोय इकडे, तर ह्यांचं खेळणं इकडे चालूच होतं. तर छान असं मस्त जेवणाची ऑर्डर ह्यांना सांगितलं तुम्हीच द्या. मेन गोष्ट इथं जाण्यामागचं कारण मला एक सुंदर आमचा दिवस आठवला की जेव्हा दक्ष मी प्रेग्नंट असताना पोटात होता, त्या पिरियडला आम्ही दोघंच गेलो होतो तिथे आणि ते जेवण जे खाल्लं होतं ना तेच मला आज मागवायचं होतं आणि भारी वाटलं. मला सगळे दिवस आमचे आठवले की दक्ष 9वा महिना होता आणि मी प्रेग्नेंट होते आणि त्या पिरियडला आम्ही जेवायला तिथे गेलतो आणि छान असं एन्जॉय केलं होतं. हाच टाईम होता तो. आणि त्यानंतर पिल्लं इकडं पण खेळत होती. इतके सारे खेळूनसुद्धा त्यांना इकडे पोट भरत नव्हतं. मम्मा इथे खेळायचं, मम्मा तिथे खेळायचं करून जेवण येईपर्यंत त्यांनी इथे पण खूप सारा एन्जॉय केला. आणि माझ्याही आठवणी ताज्या झाल्या की जेव्हा दक्ष पोटात होता आणि आम्ही सगळ्या गप्पा गोष्टी केल्या की त्या पिरियडला आपण कसं केलं, काय केलं, कशा गोष्टी केल्या. आम्ही दोघं या गप्पा गोष्टी करत असताना पिल्लं इकडे खेळत होती छान असं. पिल्लांचं काय भागत नव्हतं, हा झोका खेळू का तो झोका खेळू, दक्ष दादा जे खेळतं तेच आम्हाला खेळायचं होतं. फायनली आम्ही तिथे बसलो असताना आमचं जेवण कंप्लीट होत होतं. जेवण जेवल्यानंतर पण हे लोकं जे खेळायला आले होते आणि फायनली माझा Harshu पडला पडला आणि कुठून पडला तेही सांगते मी तुम्हाला. आणि दक्ष बघा हार्ड हार्ड गेम खेळायला त्याला फार आवडतात, इझीवाल्या नको म्हणतो तरी त्यातल्या त्यात मी त्याला सांगितलं सगळं ट्राय करत जा, असं नाही की हे येते म्हणून हे खेळायची नाही. म्हटलं चल मम्मा खेळतो म्हणून. आणि त्याचं असं होतं की किती खेळू आणि किती नाही. आणि त्यांना मोकळी, हे बघा आपल्याला जमतं काय, आपण करतो काय. अशाच एक रशीची वरती चढायचं होतं, तुम्हाला पुढे दाखवते. आणि आम्ही इथे जेवायला बसलो होतो, भारी वाटत होतं. आणि प्रेग्नेंट असताना पण मी याच्यावरतीच जेवायला बसले होते. छान असं लोणचं आणि आधी ऑर्डर आली की चला आता मी जेवण करून घेतो. आणि जेवल्यानंतर तुम्हाला दाखवतो, म्हणजे पिल्लाच खूप छान जेवले पहिली गोष्ट म्हटलं तर. आणि ते जेवले की मला खूप भारी वाटतं. फायनली जेवण झालं, आम्ही पुन्हा खेळायला गेलो आणि मागची रस्सी दिसते ना तिथून आम्ही खाली पडलो आणि आता आम्ही रडत होतो खूप, काय विचारूच नका. डॅडांनी आम्हाला घेतलं होतं, दक्ष एक्सप्लेन करत होता कसा पडला काय. आणि इथं दक्ष हर्ष पडला म्हणून डॅडा पूर्ण त्याच्यात गुंतले होते आणि त्यांनी त्यांचा फोन आम्ही जेवायला बसलो तिथेच ठेवून दिला. मलाही काय आयडिया नव्हती की त्यांनी फोन तिथंच ठेवलेला आहे. तर त्या वेटरनी मला आणून दिला की तुमचा फोन आहे का, म्हटलं हो. तर फोन मी माझ्या खिशात टाकला, त्यांना सांगितलंच नाही. ते पूर्ण हर्षमध्येच गुंतले होते की लागले म्हणून त्याला घेऊन चालले होते. फायनली आता त्यांची रिॲक्शन बघा, आम्ही गपचूप गपचूप आता बाहेर पडतोय आणि त्यांना माहीत नाही त्यांचा फोन अजून त्यांच्या जवळ आहे म्हणून. आता त्यांची ॲक्शन मी पुढे कॅच केली, मला माहीत होतं ते बोलणार म्हणून मी कॅमेरा चालूच ठेवला.
ते माझा फोन, माझा फोन काय माहीत,
कुठं आहे? तुम्हालाच माहिती फोन कुठं आहे.
तुझ्याकडे आहे का?
माझा कॅमेरा चालू बघून त्यांना समजलं फोन माझ्याकडे. चलो मी असं दिलं त्यांना फोन. आणि त्यानंतर इकडं जाण्याची याची इच्छा होती की जे भूताचं आहे आतमध्ये, जिथे कडे लाईट सगळ्या बंधन ऑल, हे त्याला बघायची इच्छा होती. पण मी म्हटलं पिल्लू तो ऑलरेडी झोपेतच उठून घाबरतो, तो आज जाऊन कसं काय करणार? नाही म्हटलं जायचंच, तरी पण मी त्याला जाऊन नाही दिलं, कारण तो खूप घाबरतो, उगाच कशाला आतमध्ये. तिथून पुढं मग त्याला प्रॉमिस केलं की मला वॉचच पाहिजे बालदिनानिमित्त. म्हटलं ठीक आहे तुला वॉच देते, पण तो इकडे गेला नाही. मलाच भीती वाटली की नको उद्या पुढे जाऊन तो घाबरेल. फायनली आम्ही आता इथून एक्झिट होणार होतो, तर एक झोपाळा दिसला. दक्षला म्हटलं माझी व्हिडिओ काढ. तर फायनली आता आम्ही निघालो होतो घरी आणि घरी निघाल्यानंतर पिल्लू तर माझं झोपूनच गेलो होतं, पडल्यामुळे ते खूप रडलं. तर चलो बाय गाईस. तर असा होता आमचा पिल्लांचा आज बालदिवस आम्ही साजरा केला. तर कसा वाटला नक्कीच सांगा. खूप सारा पिल्लांनी एन्जॉय केला, त्यांच्यासाठी सगळं काही. आणि असं करत पिल्लू छोटंवाला झोपलं आणि आम्ही घरी आलो. चलो बाय, भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.